veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मतमोजणी परिसरात चार जून रोजी एकशे चौवेचाळीस कलम लागू. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगानं आदर्श आचारसंहिता कार्यक्रम घोषित केला आहे. त्या अनुषंगाने अमरावती लोकसभा मतदारसंघात सव्वीस एप्रिल रोजी मतदान झाले आहे. मतमोजणी चार जून रोजी लोकशाही भवन, विद्यापीठ रोड, अमरावती येथे होणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मतमोजणीच्या ठिकाणी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचं कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आलं असल्याचे आदे आदेशात नमूद केलं आहे. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणापासून दोनशे मीटर परिसरात सर्वपक्ष कार्यालय, उमेदवारांचे मंडप, mobile phone, wireless set, transistor, ध्वनिक्षेपके, सर्व प्रकारचे फेरीवाले व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे, निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहन व निवडणूक कामाव्यतिरिक्त व्यक्तीस प्रवेश प्रतिबंध करण्यात आला आहे. सदरील आदेश निवडणुकीची कामे हाताळताना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून चार जूनच्या मध्यरात्रीपासून ते मतमोजणीची प्रक्रिया संपेपर्यंत अंमलात राहणार असल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी सौरभ कटियार यांनी कळविलं आहे.